हाय, मी बासरी. मी ना आज तुम्हाला माझं जे काही daily routine आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजेच मी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जे काही कामे करते, माझं काय रुटीन असतं तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सकाळी लवकर उठून ना अगोदर घरातील सगळं झाडून काढलं आणि बाहेर बाहेर ना थोडे झाडं आहेत त्यांनाच अगोदर पाणी दिलं. ते झाल्यानंतर म्हणलं आता सगळं झालेलंच आहे तर अगोदर ना आपण बाहेर अंगणामध्ये सडा टाकून घ्यावा आणि इथूनच आपली सगळी सुरुवात करावी. ते झाल्यानंतर मी ना जे माझे काही आतमध्ये इंडोर प्लांट आहेत, म्हणजे दोन तीनच आहेत आणखीन तर, पण त्यालाही मी अगोदर पाणी देऊन घेतलं, कारण मला ना आतमध्ये घरामध्ये झाडं खरंच खूप आवडतात. त्यामुळे ना म्हणलं अगोदर त्यांनाही पाणी देऊन पाणी घालावं, कारण थोडं थोडंच बसतं, कारण आतमध्ये टाकलं तर घरात होतं, त्यामुळे ना मी दररोज थोडं थोडंच टाकते. ते झाल्यानंतर मीही फ्रेश झाली आणि नंतर रांगोळी काढायला घेतली होती. डेली असल्यामुळे ना मी काही छोटीच रांगोळी काढते, कारण मला नंतर ऑफिसलाही जायचं असतं, त्यामुळे जास्त काही माझ्याकडे टाईम नसतो, पण त्याच टायमिंगमध्ये ना मी मला जेवढं शक्य होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करते. त्यामुळे सिम्पलच अशी रांगोळी काढली, कारण दारामध्ये रांगोळी असल्यास मनही प्रसन्न होतं आणि सकाळच्या वातावरणात तर आणखीनच छान वाटतं. त्यामुळे ना मी दररोजच म्हणजे छोटी का असेना पण दररोजच रांगोळी काढून घेते. रांगोळी काढून झाली होती आणि देवपूजा बाकी होती. मग काय देवपूजेला सुरुवात केली. अगोदर देव आतमध्ये देवांची पूजा केली आणि नंतर ना तुळशीमध्ये पण अगरबत्ती लावून घेतली आणि संध्याकाळी ऑफिसवरून घरी आल्यानंतर ना अगोदर धूप लावून घेतली आणि थोडा वेळ आरामही केला. ते झाल्यानंतर थोडा अंधारही पडला होता, म्हणून म्हणलं आता बाहेर देवांनाही दिवाबत्ती करून घ्यावी, कारण ते केल्यास ना खरंच मन खूप प्रसन्न वाटतं आणि आपण दिवसभर ना ऑफिसमध्ये खूप थकलेला असतो, त्यामुळे छानही वाटतं. बाय.